पुष्प पूजा करती माननीय शिंदे सर तथागत बुद्धा ने डॉक्टर बाबा साहब आंबेडकर प्रतिमेला पुष्पाने पूजा करते मोमबत्ती धूप दीप देविक बुद्धा विचारा सन्मान करीत खासदार श्रीकांत शिंदेजी दीप प्रज्वलन करूँ तथागत बुद्धांचं स्मरण बुद्धाचे आशीर्वाद तथागत भगवान बुद्धांचा yes. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दीप yes. प्रज्वलन होईल yes. माननीय खासदार महोदय आजच्या कार्यक्रमासाठी खास करून अनिल कुमारजी गायकवाड राहुलजी लोंढे यांनी पुढाकार घेऊन भिक्खू हो संघाला ससन्मानपूर्वक वर्षा बनल्यावर निमंत्रित केलेला आहे निश्चितपणाने तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी

Oh. Um.

ुहे पूजे विमोत कुसुमे नैनय तैन लवा विनायति यथायितां मे कायो तथा याति विना सभा ज्यामी तथागतं धनसार आपडी तेना धीवे नागम धन